नमस्कार, मी भारती शिंदे, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातानो, बऱ्याच वर्षांनंतर मी सांगलीमध्ये येतोय, मिरजेमध्ये येतोय. खूप वर्षांपूर्वी शिवसेना प्रमुखांच्या सोबत त्यांच्या सभेला मी नक्कीच आलो होतो आणि आज मला अभिमान आहे की शिवसेना प्रमुखांना साजेल अशी ही विराट सभा बऱ्याच वर्षांनंतर मिरजेमध्ये होते. याचा अर्थ असा की शिवसेना प्रमुखांनी जी बीजं रोवली होती, मधल्या काळामध्ये युतीमध्ये आपल्याकडनं ही जागा सुटली होती, पण ती जी बीजं रोवली होती ती वाया नाही गेली, तर त्याचा आज महावृक्ष झालेला आहे, मोठा वृक्ष झालाय. आणि याचं कारण असं की शिवसेना प्रमुखांनी आणि शिवसेनेची जी बीजं संपूर्ण राज्यभर पेरली ती भारतीय जनता पक्षासारखी बोगस बियाणं नव्हती. कारण आज भाजपला किती वर्ष झाली, आर एस एसला इतकी वर्ष झाली, आता पुढच्या वर्षी शंभर वर्ष होणार, पण अजूनही यांच्या बीजाला अंकुरच फुटत नाहीये. सगळी बाहेरनं माणसं घ्यावी लागतायत. म्हणजे थोडक्यामध्ये भाजपाची परिस्थिती कचरा गोळा करणाऱ्या गाडीसारखी झाली. आणि आता तर शिमगाच आहे. शिमगा म्हटल्यानंतर, होळी म्हटल्यानंतर आपण काय करतो? काय असेल नसेल घरात नको असेल ते बाहेर नेऊन ठेवतो आणि मग जे होळी करणारे असतात ते चोरून नेतात. तशी भाजपची आज अवस्था झालेली आहे. म्हणजे न्यायचं आमचंच सामान, त्याच्यावरतीच होळी पेटवायची आणि बॉम्बा आमच्याच नावाने मारायच्या, असा यांचा शिमगा आहे. त्यांनी जरी शिमगा करायचं ठरवलं असलं तरी भारतीय जनता पक्षाच्या दहा वर्षाच्या नतद्रष्ट राजवटीची होळी आपल्याला करावीच लागेल आणि म्हणून मी सांगलीत आलेलो आहे.
चंद्रावर आपण बोलताना बोललात की मी तुमची काही पार्श्वभूमी विचारली नाही, अमुक नाही तमुक नाही. मी साधारण माणूस बघत असतो. हा, थोडीशी चूक आजपर्यंत झाली, नाही म्हटलं तरी ज्यांना दिले ते पळाले. पण मला खात्री आहे, जो माणूस मातीमध्ये कुस्ती खेळतो आणि ती कुस्ती जिंकतो तो मातीशी इमानच राखेल, तो मातीशी कधी बेईमानी करणार नाही. कारण मातीशी बेईमानी म्हणजे आपल्या मातीशी बेईमानी आहे. ही सगळी लोक जी गेली यांना काय नव्हतं दिलं आपण? जे येईल ते सगळं दिलं. म्हणजे दोन प्रकारची माणसं आहेत. काही जणांना एक भस्म्या रोग असतो, भस्म्या असं मी ऐकलंय, म्हणजे किती दिलं तरी यांची भूकच शमत नाही कधी. द्या द्या, खातायत खात्यात खात्यात, अरे जाते कुठे तुझं खाल्लेलं ते काय माहिती नाही, पण द्या. आणि काही लोक जी गेली ती खाऊन खाऊन यांची पोटे एवढी तट्ट झाली की आता अजीर्ण होईल, अपचन होईल, आणि अपचनावरती इलाज करण्यासाठी ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआयच्या म्हणून तिकडे पळाली. पण यांना काही लाज लज्जा शरम नाही. ज्या शिवसेनेने यांना राजकारणामध्ये स्थान दिलं, मोठं केलं, तुम्ही विचार करा की जर शिवसेना ही चार अक्षर हे जे आता घटनाबाह्य बसलेत मुख्यमंत्री, त्यांची ओळख तरी झाली असती कोणाला? आज आता मी तुमच्याकडे येताना त्यांनी काहीतरी एक पत्रकार परिषद घेतली, मी काय ऐकली नाही, मी कधी ऐकत पण नाही आणि ऐकण्यासारखी नसते पण, पण असं बोलले असं म्हणतात, त्यांनी एक दम दिला, दुसरं देऊ काही शकतात? सगळ्या आमदारांना वगैरे दम दिला त्यांच्या की याद राखा तुमच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत. मी त्यांना सांगतो, अहो या निवडणुकीत तुम्ही किती काही केलं तरी तुम्ही पराभूत होणार म्हणजे होणारच. आणि सगळ्यांच्या कुंडल्या घेतल्या आहेत, चाळीस पोपट बरोबर आहेत, कुठल्या तरी झाडाखाली उद्या ज्योतिषाचं काम सुरू करा पोपटवाला म्हणून, तेच तुम्हाला करावं लागणार आहे. कुणमुणे ज्योतिषी म्हणून सुरू करा धंदा तुमचा, दाढी वगैरे वाढलीच आहे, आणखीन वाढवा थोडी, कारण दुसरं काय तुम्हाला देणार नाही. ही महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे. आमच्या नसा नसामध्ये महाराष्ट्राचं प्रेम भरलेलं आहे. आज सुद्धा मी कोल्हापूरला उतरल्यानंतर पहिला प्रथम शाहू महाराजांच्या भेटीला गेलो, कारण ते महाविकास आघाडीकडनं उभे राहत आहेत. लोकसभेला त्यांना शुभेच्छा द्यायला गेलो आणि त्यांना वचन दिलं की कोल्हापूरमधला जरी गेल्या वेळेला आम्ही कोल्हापूर जिंकलो होतो तरी मी कोल्हापूरकरांना हात जोडून सांगतोय की